संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की.
Hello, hello,
hello. स्वयंसेवक मंडळी, स्वयंसेवक मंडळी, आपण सर्वजण रस्त्यावर तयार राहा, रोडवर चला. स्वयंसेवक मंडळी, सर्व स्वयंसेवक मंडळी, सूचनेकडे लक्ष द्या, आवाजाकडे लक्ष द्या. सर्वजण रोडवर चला पद्धतशीर. कालच्या शिस्तीत तुम्हाला सांगलं, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा पद्धतीने सर्वजण रोडवर उभे राहा. आपल्याला पालखी अर्धापूर मधून न्यायचंय, गावातून न्यायचंय, बायपासनं जायचं नाही. स्वयंसेवक मंडळी,
हॅलो, हॅलो, हॅलो,
वाहनवाले मंडळी, वाहनवाले मंडळी, कोणी आम्हाला त्रास होईल असं वागू नका. आपले वाहन आधीच पहिल्या मुक्कामावर घेऊन जा. पायी चालत असताना तुमच्या भक्ताला त्रास व्हायला वाहनाचा, कोणाच्याही वाहन रस्त्याने दिसले नाही पाहिजे.
हॅलो.
स्वयंसेवक मंडळी, रस्त्यावर चला, रोडवर चला. आता इथे वाहन काढू नका, कोणी वाहन काढू नका.
अर्धापूरमधून एक मुक्काम करून पुढे वाटचाल, नांदेड ते माहूर पायी दिंडी.
चला, गाडी समोर घ्या भक्तांची.
आमच्या शिकाची वाडी येथील स्वयंसेवक मंडळी आणि वाडेकरी. ए बापू, इकडे बघ. असे म्हणा, युट्यूबला टाकायचं आहे.
हॅलो, इकडे इकडे गर्दा करू नका, गर्दा करू नका. पहिला मंडळ. चला गाडीवाले समोर चला, आयतर समोर करा. वाहनवाले मंडळी.